Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव जिल्हा परिषद प्राथमिक केशवराव चांदगुडे पाटील शाळेत अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती साजरी. संपूर्ण माहिती अशी: मातंग समाजाचे आराध्य दैवत, ज्यांनी दीड दिवसाची शाळा शिकून जगातील पंचवीस देशांमध्ये ज्यांच्या साहित्याचा अभ्यास केला जातो, अशी जगविख्यात साहित्यिक, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे प्रणेते, अपेक्षित वंचित दीनदलितांच्या वेदना आपल्या लेखनातून मांडल्या अशा थोर लेखक, विचारवंत साहित्यिक, साहित्यरत्न रो लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम चासनडी गावचे महिला लोकनियुक्त सरपंच सुनीताताई बनसोडे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा करण्यात आली. त्यावेळेस अण्णाभाऊ साठे फाउंडेशनचे सर्व मंडळ, ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक शाळेचे शिक्षक, शिक्षिका यांच्याही हस्ते प्रतिमेची पूजा करण्यात आली. या कार्यक्रमादरम्यान चासनडी गावचे देविदास तुपसुंदर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या चरित्रावर आपले मनोगत व्यक्त केले व शालेय प्रांगणात कचरेसर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम सकाळी अकराच्या दरम्यान संपन्न झाला असून प्राथमिक केंद्र शाळेच्या शिक्षकांनी या कार्यक्रमासाठी विशेष पद्धतीने नियोजन केले होते. कार्यक्रम संपल्यानंतर मुलांना गोळ्या व चॉकलेट याचे वाटप करण्यात आले. गावातील ग्रामस्थांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी आलेले काही सामाजिक कार्यकर्ते यांचेही आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी नवनाथ उल्हारे, कोपरगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.